ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. मुक्त पांडुरंग समर्था.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ
महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गणेशाय नमः. श्री देवता नमः. श्री रामचंद्राय नमः. राम पावनी पिंगल रूप मोय कायमता उजळला दीप सकळांसी बसोनी आपणा समीप संसार पुन्हा पुसतसे.
असो, श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला आपण सुरुवात करूया. रात्रीच्या कथाभागामध्ये आपण पिंगलेचं असणारं वर्णन असणारं ऐकलेलं आहे. सुंदर अशा प्रकारचे कथा आहे. रात्री मरण पावली ते आणि नाथ स्मशानावर असणारे त्या ठिकाणी भूमीवर बसले. परंतु ते आता आल्यानंतर, म्हणजेच पिंगला आल्यानंतर माणसाची जीवदशा असणारी काय असते, त्या जीवदशेविषयी असणार नाथ असणारे काय बोलतात आपल्याला या ठिकाणी आजच्या अध्यायामध्ये ऐकायचं आहे.
परी त्या पिंगला सगुण करिता सर्व सांगत्या चूक वार्ता सर्व उनी उपरी बोलार्था राया प्रती बोलती.
हो, कारण समाज आहे, मनुष्य आहे. स्त्रीचं असतं काय महत्व असतं, लौकिकता असतरी काय असते. आता पिंगलेविषयी असणारा जो काही प्रकार घडला राजाचा, मग त्या पिंगलेविषयी असणाऱ्या राजाला नाना तऱ्हेचे असणाऱ्या नाना गोष्टी असणाऱ्या ज्याच्या जसं मनात असणार कसं असतं. समाज तर लय खूप वेगळा आहे. नांदणारीला नांदू देत नाही, आहे की नाही? आणि जे नांदत नाही तिला म्हणतो तुला का नांदत नाहीस ग, आहे की नाही? अशा प्रकारचा दोन मुही असणारा. आता नाथांना सुद्धा राजाला सुद्धा असणार त्या ठिकाणी पिंगलेविषयी असणार पिंगलेची अवस्था असणारी काय होती, त्या दोघांमध्ये असणारा संवाद काय होता, हा दोघांचा संवाद आणि लोकांनी पाहिलेला संवाद दोघांनाही दोघं एकमेकाला नावं ठेवणारे भेटणार आहेत. परंतु आता पिंगलेविषयी असणारा काय राजाला बोलतात आपण ऐकूया.
म्हणती महाराजा प्राणेश्वरा मम विहारात विराते शैल्य केले अंतरा परी या स्वास्था श्वासदाता माथरा भरा फुकटपणी वाहिला.
हो.
12.
आतापर्यंत जे जे काही जीवन असताना जगलं, जे काही असणारे विषय त्या पत्नी समोर असताना मांडलेले होते, चुकून अनचुकून असणार, चुकूनच म्हणा, पण जो प्रकार घडला त्याच्या यातना, त्याचं दुःख असणार या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये असणार भोगावं लागतं. म्हणूनच असणार म्हणतात की हो, थट्टाही असतरी बरी नाही, चेष्टाही सुद्धा असतरी बरी नाही, त्याचे सुद्धा असणारे परिणाम खूप वेगवेगळे असणारे भोगावे लागतात. आणि तशाच प्रकारची अवस्था ही चेष्टा मस्करीमध्येच नवरा बायकोच्या बोलण्यामध्ये असणारं झालं ना. जीवन असणारं कसं जगायचं, जीवनाविषयी असणारं काय करायचं, त्याविषयीची असणारी जी अवस्था घडली त्याच विषयी असणारं या ठिकाणी ग्रंथकर्ते आपल्याला सांगतात.
म्या चित्ती करुणा तुमची प्रीती दौडून घेतले देहा प्रती पुन्हा उदय गोरक्ष गती अनंत रहस्य केले पै.
संसारामध्ये असणारी गोडी होती, पत्नी बरोबर असणारी त्या ठिकाणी आनंद होता, परंतु आता मात्र असणारा सगळ्या विषय वासना असणाऱ्या त्या ठिकाणी सगळं संपलेलं आहे. माया मोह असणाऱ्या जे लालसा होती असणारी ते पूर्णपणे असणारी आता संपून गेलेली आहे. आता कोणी कोणाचं नाही, आपुली आपण करा सोडवणं. कारण सद्गुरू असणारे त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत, सद्गुरूंना असणारे त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेले आहे आणि सद्गुरूने असणारा जो रस्ता दाखवलेला आहे त्याच रस्त्याने असणार आता जायचंय. आता मात्र असणारा माया मोह असणारा त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा असणारा दिसत नाहीये म्हणतात.
केले तरी तुम्हा भवानी मिरवणे मद पुन्हा वनी परिसेवटी मृत्यूपणाची काचली तुम्हा आम्हा आशेची.
गुरु महाराज, या देहामध्ये असणार जीवन असताना कसं असलं पाहिजे, जीवन हे असताना कसं जगलं पाहिजे आणि जीवन जगण्यासाठी असणारी कशाची आवश्यकता आहे हे केव्हा असताना कळतं, ज्यावेळेस असताना सद्गुरू असताना सच्चा लाभतो त्याच वेळेस असताना जीवनाचं असताना महत्व काय आहे आणि जीवनाला आल्यानंतर असताना त्याचं काय केलं पाहिजे, त्याचं मूल असताना किंमत असणारी काय आहे हे सद्गुरू शिवाय असताना आपल्या देहाला म्हणजे आपल्या देहाची असणारी किंमत काय आहे आपल्याला कळते का? नाही कळत असणार.
तरी
परंतु सद्गुरूने मात्र असताना या ठिकाणी मार्ग दाखवला. गुरुने असताना सांगितलेलं आहे, जो रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्याने असताना जायचंय. त्या भगवंताला असताना प्राप्त करून घेण्यासाठी त्या जीवाला असताना मरण नाही, परंतु सद्गुरूने असताना ज्या ठिकाणी रस्ता दाखवलेला आहे त्या ठिकाणी मात्र आपण कसे आहोत, देहधारी आहोत. आणि देहधारी असल्यामुळं एक वेळेस असताना माणसाला असताना जीव जो जन्माला आला जे जे दिशेत येते नाशिवंत नाश असताना त्याचा देहाचा असताना पावणार आहे, परंतु जो आत्मा आहे आत्मा मात्र असताना अजरामर आहे. परंतु या ठिकाणी जो आत्मा आहे तो माणूस देह गेला की आत्मा बी गेलाच ना, आत्मा बी असला जीव माणूस मेला की सगळं संपलं की हो. कुणी म्हणतं का हाय होते अजून, नाही, त्याची हवा असेल म्हणतात, काय म्हणायचं ते म्हणतील. पण जो आला प्रत्येकाला असणार ते कुणालाही चुकलं नाही, शिष्यालाही चुकलेलं नाही, गुरुलाही चुकलेलं नाही. ज्याला जसं असणार केलेलं आहे त्याच्या भोग असणार त्यांना असणारा भोगून जायचं आहे.
तरी राया मै भोजा आता संग सोडणे मा प्राकृताचा माझा मोक्ष मही तळी ध्वजा लावण्या उभारी.
महाराज, आतापर्यंत असणारा संसार केला, संसार असणारा पाहिला, माझं राज्य, माझी पत्नी, माझी मुलं, माझी सर्व असणार, माझं माझं सगळं काही कबाड वज, मीच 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 मीच. पण याच्यातून असताना केव्हा मार्ग मिळाला, याची असणारी अनुभूती असणारी केव्हा झाली? ज्यावेळेस असताना सद्गुरू लाभला त्यावेळेस असताना कळालं की आपल्या देहाचं असणारं मूल्य काय आहे, आपल्या देहाची असणारी किंमत काय आहे, माणसानं कसं जगलं पाहिजे हे केव्हा कळालं? सद्गुरू मिळाल्यानंतर असताना कळालं. सद्गुरूंनी मार्ग दाखवला. मग पुन्हा आणखीन बायको, पुन्हा आणखीन राज्यकारभार, पुन्हा असणारा संसार. आणि गुरुनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने जर जायचं नसेल तर पुन्हा कुणाची पत्नी नाही, कुणाचं लेकरू नाही, कुणाचा काही संसार नाही, कुणाचं काही नाहीये. आपल्या आपल्या मार्गाने जायचंय. या देहाची असतरी सोडवणूक करून घ्यायची आहे, मुक्ती असतरी प्राप्त करायची आहे. सच्चिदानंद नंद भगवंताच्या असतरी चरणी असतरी त्या लीन व्हायचंय, तोच मोक्ष असताना मिळाला पाहिजे. देवा गुरु महाराज, मग तो मोक्ष जर असताना मिळवायचा आहे तर पुन्हा आणखीन हे कबाड वजा आणखीन कशाला? मी तुमची पत्नी, मी तुमचे मुलगा आहे, हा संसार आहे, हा आणखी माया मोह असताना कशाला? मुक्तीकडे जायचंय ना, तर मुक्तीकडे जायचं असेल तर या सर्वस्वाचा असणारा बाकीचा त्याग करावा लागेल.
या परिमाधा कामचित्ती वरोण्या चरला संसार नीती परिमुक्ती मोक्षाची माणूस हाती सरणार नाही महाराजा.
एक बघा, सगळ्यामध्ये असणारं ज्ञान असणारं एवढं माणसाला आहे, माणसाला ज्ञान एवढं आहे, काही पोथी पुराणच ऐकले पाहिजेत अशातला भाग नाहीये. बोलता बोलता म्हणतो माणूस असताना म्हणतं का नाही, सगळं असताना कळतं त्याला, आहे की नाही? पण कसं वागावं ते असताना कळत नाही. सगळं काही असताना ज्ञान आहे, सगळं ज्ञान माझं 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 कबाड वजन असताना सगळं काही आहे. पण हे माझं माझं जर करीत जर बसलं तर यांना असताना काय होणार आहे? नरक प्राप्ती असताना मिळणार आहे. माझं माझं मीच केलं, मीच केलं. अरे तुझं आहे काय?
तुझी सत्ता आहे का कुठं? सत्ता कुणाची आहे? त्या भगवंताची, त्या ईश्वराची सत्ता आहे. तुझं तुझं नाहीये. सकाळीच्याला जर संध्याकाळच्याला जर झोपला, सकाळी उठल का नाही उठल माहिती नाही, पण त्याच्या अगोदरच असतं मी उद्याच्याला असा करणार आहे, मी फलाना करणार आहे, मी अमकं म्हणणार आहे, तमकं म्हणणार आहे. पण सकाळच्याला उठलास तर ना तुझ्या एका हातामध्ये ते तेवढं सुद्धा असतं नाही. मग ते जर सगळं असतं प्राप्त होणार असेल तर त्या सद्गुरूच्या प्राप्तीमुळे असतं सर्व काही प्राप्त झालेलं आहे. महाराज, मग ही माया मोह आणखीन माझ्याकडे असतं कशाला लावतो? माया मोहामुळे तर सगळं फसतंय ना. मग हे तर असतं मी फसलेलो होतो ना, याच्यातून मला बाहेर निघायचं होतं ना, मग पुन्हा आणखीन माया मोह कशाला? पुन्हा आणखीन पत्नीचा असतं मला आणखीन कशाला दाखवायला लागला? मला नकोय आता, काही नकोय मला, आता तुमची असणारी प्राप्ती पाहिजे. सद्गुरूशी शरण असताना मला जायचंय, स्वइच्छा असताना त्या ठिकाणी मला मोक्ष मिळवायचा आहे, अशा प्रकारचं अस्त्र बोलतो.
मी पिंगला तुमची कांता, आचार जरळे पतिव्रता, तेणे डोलवोनी श्रीवरे माथा, दिदले हिता मजलागी.
पिंगला असताना त्या ठिकाणी आता बोलू लागली, कारण परीक्षा असतरी असते हो, शेवटी असतरी माणसाची परीक्षा असते. माणूस असताना जेवढा देवदेव करतो ना त्यावेळेस असतात त्याला संकट असतात जास्त येत असतात. आणि ज्यावेळेस असतात त्याला संकट येतात, माणूस म्हणतो मी एवढं सगळं देवदेवाचं करतोय तर ही घोंगडे माझ्याच अंगावर का हो, मलाच का असतं रे हे? याच्यातून त्यांना एवढंच एक ओळखायचं असते, तो परीक्षा असताना तुझं सत्व असताना त्या ठिकाणी बघायला लागले. आणि त्या सत्वामध्ये जर टिकलास तर तुला असताना पुढे तुला जे काही प्राप्त होणार आहे. परंतु आपण तिथंच टिकत नाही. ती म्हणतो जी जी देवदेवाचं नाव घेत नाही त्याचं सगळं मजेत चाललंय, मी देवदेवाचं नाव घेतो तर नसलेले झंझटी माझ्या मागे आहे की नाही? मग त्याच्यापेक्षा आपण देणं सोडून देवाला सुद्धा म्हणजे देवाची असतरी जर प्राप्ती करून घ्यायची असेल, देवाला जर असताना शरण जायचं असेल, देवाला जर कळवून घ्यायचं असेल तर अनेक संकट असते, अनेक दुःखांना असताना तोंड असताना द्यावं लागतं, सामोरं जावं लागते. कारण दगड जो आहे ना देवळामध्ये असताना सिंदूर लावून देव झालेला आहे, पण टाकीचे घाव असताना त्यांना सोसलेले येतं. आणि जो फुटला तो पायरीला जाऊन बसला आहे की नाही? आणि जो टिकला देवळामध्ये असताना जाऊन बसला आणि देव झाला, त्याला शेंदूर लावला, सगळे लोक असताना त्याचे पाया पडायला लागले. आणि तेच भगवंताचं असतं तुमचे जे सत्व आहे ते सत्व पाहता पाहता जर टिकला तर त्या मोक्षपदाला असताना तुम्ही जाणार आहेत, तो मोक्ष असताना त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु आता राजाचं असताना या ठिकाणी बघाय, राजानं बायकोसाठी असताना सगळं सोडून दिले की हो, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. महाराज अहो मी असताना तुमच्या समोर आलेली ना, माझा एवढा तुम्ही आतापर्यंत ध्यास केलेला होता ना, मग आता माझा का त्याग करायला लागला? पण आता कळालंय ना बायको काही कामाची नाहीये. मग माझा एवढा एवढा असताना तुम्ही चहूकडे असताना अट्टहास करीत होता, मग आता माझा का त्याग?